Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप, तुम्ही पाहताय CHAWADI NEWS. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या प्रचाराची रणधुमाळी चालू आहे. सध्या आता जर बघितलं तर वातावरण मोठ्या प्रमाणावरती तापलेलं आहे. ज्याप्रमाणे तापमान वाढतंय तसं निवडणुकीचाही टेम्परेचर वाढताना दिसतंय. आता आपण आहोत purandar तालुक्यातील परिंचे येथे आणि परिंचेकरांच्या काय आहेत प्रतिक्रिया, कोण आहे त्यांच्या मनातला भावी खासदार, या प्रतिक्रिया आपण आज जाणून घेणार आहोत. माझ्या पाठीमागे तुम्ही बघत असाल परिंचेकर बहुसंख्येने उपस्थित आहेत. आपण जाणून घेणार आहोत कोण आहे त्यांच्या मनातला भावी बारामती लोकसभा मतदारसंघाचा खासदार. नमस्कार.
नमस्कार.
बारामती लोकसभा निवडणुकीचा प्रचार आता चालू आहे, प्रचाराची रणधुमाळी जोरात चालू आहे. सात मे दोन हजार चोवीस ला तुम्ही मतदान करणार आहात, काय वाटतं कोण व्हावं भावी खासदार, सुप्रिया सुळे की सुनेत्रा पवार?
सुनेत्रा पवार.
सुनेत्रा पवार का सुप्रिया सुळे का नाही?
विकास करणार आहेत त्या.
बर,
अजितदादांनी केला म्हणल्यावर ती पण करणार आहेत. सुप्रिया सुळेंनी काय केलं?
बर, काय अपेक्षित होतं, म्हणजे काय अपेक्षित होतं तुम्हाला की सुप्रिया सुळेंकडून हे झालं नाही, सुनेत्रा पवार जर भावी खासदार झाले तर त्या हे काम करतील असं वाटतं?
मोदी आली पाहिजे ना.
म्हणजे मोदी येणार आहेत म्हणून सुनेत्रा पवार खासदार होत असं वाटतं. बर बर, कोण होईल भावी खासदार, सुप्रिया सुळे?
सुप्रिया सुळे.
सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार का?
सुप्रिया सुळेंनी आता ह्या लोकसभा मतदारसंघात इतकी कामं केलीत आणि त्यांना जे नऊ वेळा संसद रत्न आणि एकदा महासंसद रत्न पुरस्कार मिळालाय, ते ते तर जो पुरस्कार देतो ती बीजेपीची बॉडी आहे, त्यांनी त्यांना निवडलेलं आहे. म्हणजे त्यांनी काहीतरी काम केल्याशिवाय दिलेलं आहे काय? इथं जे शाळेत आता ही सगळी उभी राहिले, जे शिकलेत ना, त्या शाळेला बारा लाखाचा फंड शरद पवारांच्या माध्यमातून दिलेला आहे. अजून काय केलं पाहिजे? जेवढी जवळजवळ गावातल्या तीस टक्के वयस्कर लोकांना ज्या कानाच्या मशीनी आहेत, मुलींना येणाऱ्या जाणाऱ्यांना ज्या सायकली वाटप आहेत, त्या सुप्रियाताईंच्या माध्यमातून झाल्यात. हा पालखी महामार्ग आता हे मस्त म्हणतायत की नितीन गडकरींनी केलाय, पण खासदार कोण आहे? त्याच्या अंडरच येतं ना ते. अजून किती कामं पाहिजे त्यांना?
पण अजित पवार म्हणतात की सुनेत्रा पवारांना एक संधी द्या, त्यांना जर एक संधी दिली तर मी अजून चांगल्या पद्धतीने विकास करेन.
मग पवार साहेबांना आम्हाला, अजित पवार साहेबांना एवढंच सांगायचंय की तुम्ही इतक्या वेळेस चार वेळा उपमुख्यमंत्री होता का आमचं गुंजवणीचं पाणी रखडलं इतके दिवस?
त्यांनी शब्द दिलाय ना आता की माझ्या पसंतीचा खासदार त्या गुंजवणीचं पाणी आणतो.
ह्याच्या हे तीन ह्याच्या ह्याच्या आधी तीन टर्म त्यांनी ताईंचाच प्रचार केला ना, ते ताई त्यांच्या पसंतीच्या खासदार नव्हत्या का? त्यांच्या पसंतीच्या खासदार होत्या ना. मग आता तुम्ही आता का म्हणताय की आमच्या पसंतीचा द्या?
एकंदरीत तुम्हाला वाटतं की भावी खासदार या सुप्रिया सुळे व्हावे?
हा, शंभर टक्के.
काय वाटतं कोण व्हावं भावी खासदार, सुप्रिया सुळे सुनेत्रा पवार?
सुप्रिया सुळे.
सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार का नाही?
आम्ही चौऱ्याऐंशी वर्षाच्या योद्ध्यासोबत आहे, निष्ठावंत.
पण विकासाच्या सोबत जा अजित पवार म्हणतात की तुम्ही माझ्या पसंतीचा खासदार द्या, तुम्हाला गुंजवणीचं पाणी देतो.
विकास पंधरा वर्ष विकासच होत आलाय ना, ताई पण पुढे विकासच करत राहतील. विकासाला कमी पडल्या नाहीत ताई.
म्हणजे एकंदरीत तुम्ही म्हणता की तुम्ही चौऱ्याऐंशी वर्षाच्या तरुण योद्धे बरोबर आहात.
हा, पवार साहेबांसोबत.
काय वाटतं कोण व्हावं खासदार, सुप्रिया सुळे सुनेत्रा पवार?
दोन्ही पण नको, नामदेव जाधव झाले पाहिजे, कारण की मराठी समाजासाठी ना तो माणूस चांगला आहे.
अरे वा, बर बर,
आम्हाला आरक्षण मिळेल ना त्यामुळं त्यामुळं खासदार म्हणून त्यांना देऊ.
नामदेवराव जाधव झाले पाहिजे. प्रचार चाललाय लोकसभेचा, सात तारखेला मतदान करणार आहात, काय वाटतं कोण व्हावं खासदार, सुप्रिया सुळे सुनेत्रा पवार?
सुप्रिया सुळे.
सुप्रिया सुळे का बरं, सुनेत्रा पवार का नाही?
कारण हे देशाचं सर्वात मोठं आता वातावरण खराब आणि दूषित नरेंद्र मोदींनी केले. ह्या देशातले ऐंशी कोटी लोक भिकारी बनवलेत नरेंद्र मोदींनी.
कस काय बरं, काय झालं?
भिकारी जर तो प्रचार नरेंद्र साहेब पंतप्रधान प्रचार काय करतात, मी ऐंशी कोटी लोकांना धान्य फ्री देतोय, याचा अर्थ ऐंशी कोटी लोक स्वतःच्या खायला त्यांची परिस्थिती नाही. ऐंशी कोटी फ्री देतोय म्हणजे त्यांची परिस्थिती नाही ना. ऐंशी कोटी लोक जर भिकारी बनवले नरेंद्र मोदींनी ह्या आजच्या काळात बघा मग. आणि प्रत्येकाला आयुष्यमान कार्ड, कुठल्या हॉस्पिटलला आयुष्यमान कार्ड चालतो? खोटा प्रचार, सर्वाधिक खोटारडा माणूस नरेंद्र मोदी हा आजचा भारतात. मला कुठे सांगा, कुठल्याही हॉस्पिटलमध्ये तुम्ही आयुष्यमान कार्ड कुठं चालतं? त्या गरिबांना आता एक एका लाख चार लाख दहा लाख बिल येतात, कुठल्याही हॉस्पिटलमध्ये चालत नाही. सगळे हे फेक आहेत सगळे. त्यांनी अख्खी मीडिया विकत घेऊन त्यांनी बाकीच्या विरोधकांचा दाखवानाच काय चाललंय ते. स्वतःचे सगळे असे खोटा प्रचार नका करू. जर स्वतःची हिंमत असते हे पक्ष फोड ते पक्ष फोड, तुमच्यात भाजपमध्ये जर हिंमत असेल तर हे पक्ष कशाला फोडायचे? दुसऱ्याचं घर फोडून मोठे होत नाही तुम्ही. हा ईडी म्हणजे पण जर अजित पवारला सत्तर हजार रुपये कोटीचा घोटाळा तुम्ही सांगताय लगेच आत घेताय, तुमच्यात आलं की हे का असं नका करू.
पण अजित पवार म्हटले की मी विकासासाठी तिकडे गेलो.
अजित पवाराच्या विकासासाठी मग आधी काय विकास होता का? तुमचा सत्तर हजार कोटीचा घोटाळा दाबण्यासाठी तुम्ही जाताय, नाहीतर तुम्ही बी आत गेला असता, म्हणून तुम्ही आता एवढं लक्षात घ्या. आज रोजी तुम्ही जर आता एकत्र कुटुंब पद्धती, सगळे अजित पवाराकडे, कारखाना अजित पवाराकडे, सगळ्या शिक्षण संस्था पीडीसी बँक अजित पवाराकडे, सगळे अजित पवाराकडे, मग त्यांनी म्हणजे याचा अर्थ घरातले वातावरण तुम्ही एकत्र कुटुंब आहे सगळं तुम्ही घेतले ना. शरद पवारांना तुम्ही कपड्यानिशी बाहेर काढताय काय? ज्यांनी पक्ष स्थापन केला काय, ज्यांनी पक्ष स्थापन केला त्यांनाच तुम्ही ठेवा ना, असं नाही ना पाहिजे. म्हणजे खासदारकी बी तुम्हाला, आमदारकी तुम्हाला, काय चाललंय काय?
सगळंच तुम्हाला का? हे चुकीचं आहे ना, चुकीला चुकच. त्यामुळे ना आज सर्व जनता आहे ना पंच्याऐंशी वर्षाच्या योद्ध्याच्या मागे. आणि महाराष्ट्रात खरंच महाराष्ट्र म्हणजे आज शरद पवार म्हणजे महाराष्ट्राचं नाक आहे. आज कुठला जिल्हा घ्या, पुणे जिल्हा घ्या, आज एवढ्या सुधारणा झाल्या तर कुणामुळे झाल्या? आज आपल्या देशात पुणे जिल्हा एक नंबर आहे, ते काय मोदीने केले का? शरद पवारांच्यामुळे पुणे जिल्हा एक नंबर आहे. आज देशात कुठे जाऊ दे, गुजरात काय एवढ्या दिवशी एक नंबरला नव्हता, महाराष्ट्रात होता ना. महाराष्ट्रात पुणे जिल्हा, पुणे जिल्हा कोणाच्या अंडर होता? शरद पवारांनी. I T park आणले आज शरद पवार सगळ्या ज्या I T आणल्या तुमच्या, काय एम I D C आणल्या, कुणी आणल्यात? Chakan M I D C घ्या, जेजुरी एम I D C घ्या, तुमचे जे बारामतीचे एम I D C घ्या, कुणामुळे? शरद पवारांच्यामुळेच ना. आणि काय तुम्ही नावं ठेवताय असं? सगळं चुकीला चुकच म्हणायचं हा आमच्या. आम्ही त्यामुळे पंच्याऐंशी अध्यायाच्या पंच्याऐंशी वर्षाच्या अध्यायाच्या मागे काही झालं तरी.
धन्यवाद. आता प्रचाराचं रणधुमाळी चाललेली आहे. आता सात तारखेला मतदान करणार आहात.
हा.
काय वाटतं कोण व्हावं खासदार, सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार?
नाही नाही, सुप्रिया सुळे सुळे ह्या ताईच परत निवडून याव्यात काय, आणि त्यांचे तुतारी वाजवणारे ते चिन्ह आहे, त्याच्या पुढचंच आम्ही बटन दाबणार.
बर, सुनेत्रा पवार का नाही बरं? सुप्रिया सुळे.
काय त्यांनी काय करणार नाहीत त्या? त्यांच्या नवऱ्याने नाही काय केलं तर त्या काय करणार आहे?
तर दादा म्हणतात की अं, माझ्या पसंतीचा खासदार त्या गुंजवणीचं पाणी आणतो, विकास करतो.
नाही, गुंतवणूक गुंतवणूक ते उचल, काय उपयोगाचा नाही तो, काय नाही नाही काय उपयोगाचा नाही. ते आपल्या सुप्रिया बरे आहेत काय, त्यांनी आजपर्यंत सगळं केलेले, अजून याच्यावर्षी अनेक काहीतरी करून वेगळे दाखवतील काय, त्यांच्यासाठी आम्ही पाठिंबा त्यांना देणार. हा, काय करणार?
सध्या आता बारामती लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. दोन तुल्यबळ उमेदवार आहेत, सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार. काय वाटतं तुम्हाला, तुमचा भावी खासदार कोण हवा, सुप्रिया सुळे की सुनेत्रा पवार?
सुप्रिया सुळे.
सुप्रिया सुळे का बरं, सुनेत्रा पवार का नाही?
म्हणजे माझ्या मते सुप्रिया सुळेच अं, जे काही काम करतील त्याच काम करू शकते, सु- सुनेत्रा पवार नाही करू शकत.
मग काय वाटतं सुप्रिया सुळेंवरती अं, विश्वास परत एकदा का, अं, देताय तुम्ही, तर सुप्रिया सुळेंनी केलेलं कोणतं असं आवडीचं काम आहे किंवा काय आवडलं तुम्हाला त्यांचे काम असं?
मला इतकी कामं माहित नाहीत, कारण मला काय राजकारण एवढं माहित नाही, पण माझ्या मते शरद पवारच काहीतरी करू शकतील महाराष्ट्रासाठी, बाकीचं कुठला आम- आमदार किंवा खासदार करू शकत नाही.
बर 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 बर. म्हणून अं, शरद पवारांवरती विश्वास आहे म्हणून तुम्हाला वाटतंय की हा
अहो, आता सध्या माझं मिस्टर शेती करतात.
बर
आम्ही सात आ, किती सात एकर कांदे लावले.
बर.
तुमच्या मोदी सरकारमुळं माझ्या मिस्टरांचं किती पस्तीस लाखाचं नुकसान झालं.
बापरे.
चाळीस लाख रुपये कांद्याचे झाले असते, आमचे फक्त सहा ते सात लाख रुपये कांद्याचे झाले.
बर.
आता म- मला सांगा, कोण मुलगी शेतकऱ्यावर लग्न करेल का जर असं जर इतकं नुकसान होत असेल तर?
अगदी बरोबर.
त्यामुळे मला शरद पवार यावं, म्हणजे सुप्रिया सुळे यावेत असं मला वाटतं.
तर तुम्ही फार्मासिस्ट आहात आणि अं, तुमचे पती जे आहेत ते शेतकरी आहेत.
हा, माझे मिस्टर तेच आहेत माझे.
बर, आणि शेतीचं नुकसान झालंय म्हणजे. बर
हा, नुकसान म्हणजे माझे मिस्टर बावीस वर्ष झाले शेती करतात.
बर
एक वर्ष आज उत्पन्न येईल, पुढल्या वर्षी उत्पन्न येईल, ह्या ह्याच्या ह्यात म्हणजे होईल असं त्यांना वाटते, पण क- अजून तर कधी उत्पन्न जास्त निघले नाही.
बर
ह्या वर्षी म्हटलं चांगले पैसे होतील, पण तुमच्या मोदी सरकारने ते कांद्या निर्यात बंदी केल्यामुळे माझ्या म्हणजे माझं स्वतःच खाजगी नुकसान इतकं झाले ना, म्हणजे पस्तीस ते चाळीस लाख रुपये नुकसान झाले माझं.
नेमकं बर, त्यामुळे तुम्ही तर नाराजच आहे.
त्यामुळं म्हणजे नाराज म्हणजे मा- महाराष्ट्राच्या शेतकऱ्यासाठी जर मला असं वाटतं की शरद पवारांनाच मत द्या, म्हणजे सुप्रिया सुळेंनाच मत द्या, बाकी कुणाला मत देऊ नका, असं माझी इच्छा आहे. म्हणजे शेतकरी शेतकऱ्याची बायको म्हणून मी सांगते. बाकीचं मला राजकारण काही माहित नाही कोणाचं. बाकीचे स्वतः स्वार्थासाठी राजकारण करतात, पण आम्ही स्वार्थासाठी राजकारण करत नाही.
धन्यवाद. खासदार कोण, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
तुतारी सुत्री तुतारी सुप्रिया सुळे.
सुप्रिया सुळे का बरं, सुनेत्रा पवार का?
नाही नाही, पहिल्यापासून आपलं जे पवारांचं हे आहेत घराणं चालू आहे, ते चालू आहे.
कोण हो खासदार, सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार?
नाही, सुप्रिया सुळे कशी आहे?
ते माहुरची.
बर, तुम्ही माहूरचे आहेत का?
हो.
काय काय वातावरण, काय वाटतंय, कोण होईल खासदार?
नाही, सध्या तुतारीचा जो अर्ज आहे आमच्याकडे.
होय, बर बर बर.
हा,
सुप्रिया सुळे होतील असं वाटतंय?
असं वाटतंय, म्हणजे आम्ही तर म्हणतोय, पण आता काय पुढचं काय बोलतोय मत आहे
आमचं नव्वद टक्के मत आहे,
बर
बाकी.
नव्वद टक्के मत आहे आमचं.
बर
हा, नव्वद टक्के मध्ये सुप्रिया सुळे आहेत.
हम्म.
भले ते काय करू नाही तर नाही करू, आम्हाला घेणं देणं नाही, पण सुप्रिया सुळेच व्हायला.
हम्म. बर बर. निवडणुकीचा प्रचार चाललाय सध्या, लोकसभा दोन हजार चोवीस चा सात तारखेला मतदान करणार आहात. काय वाटतं, कोण होईल खासदार, सुप्रिया सुळे की सुनेत्रा पवार?
सुप्रिया सुळे.
सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार का?
सुप्रिया सुळे. purandar तालुक्यातून आपल्या ग्रामीण भागात सुप्रिया सुळेंचा बराचसा प्रभाव आहे आणि शरद पवारांचा झाला विषय तर शरद पवारांनी ग्रामीण भागासाठी भरपूर सहकार्य केलेले आहे.
अजित पवारांनी पण केलंच असेल ना?
अजित पवार फुटीरवादी आहेत, स्पष्ट बोलायचं झालं तर.
बर, आता ते विकासासाठी गेलं म्हणतायत तिकडं.
त्यामुळे विकासासाठी दाखवणार सगळं सगळेच गाजर दाखवतात, त्यामुळं आमचं मत असेल तर सुप्रिया सुळे.
बर, तुमचं काय मत, खासदार कोण व्हायला पाहिजे?
ताई, सुप्रिया ताई.
का बरं सुनेत्रा पवार का नाही?
सुनेत्रा पवार आत्ता आलेत, इथून मागं कुठं होत्या?
पण आता एक पहिल्यांदाच उभं राहिले, एक संधी दिली तर काय हरकत आहे, काय वाटतं?
मग पहिलं काम करते ते काय वाईट आहे? ते चांगलंच काम करतात ते.
बर बर बर
म्हणजे पूर्वीचं काम चांगलं आहे, त्यांना बाजूला सारायचं आणि नवीनला बोलवायचं, आणि त्यांनी काहीच नाही केलं म्हणजे म्हणजे काय करायचं?
हा बर बर, काय वाटतं भावी खासदार सुप्रिया सुळे होते?
होतील नाही, होणारच.
बर बर
आता ह्याच्यात पैशांचा बाजार झाला तर माहिती नाही,
बर, वाटतंय होईल म्हणून?
होणारच.
का बरं असं वाटतंय म्हणजे?
प्रतिष्ठा लागते ना प्रत्येकाची.
बर बर बर. मग आता क- काय वाटतं, ताईंनी आता कामं केली म्हणता, मग काय कोणती कोणती कामं झालीत का गावात, कस काय?
आता आमच्या वैयक्तिक अं, माहूर गावासाठी त्यांचे चार पाच हा चार पाच गावांच्या म- म्हणजे मंदिर आहेत आमच्या गावात भरपूर मोठे मोठे, एक एक कोटीची मंदिर आहेत.
तुम्ही माहूरचे? बर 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 बर
तर चार ते पाच अं, मंदिर मंदिरांच्या यांना पण त्यांचा निधी पडलेला आहे.
बर
बऱ्याच ठिकाणी समाज मंदिराची कामं झालेली आहेत.
हम्म.
आणि रोडची कामं झालेली आहेत.
बर, एकंदरीत कामं चांगली झाली म्हणून तुम्हाला वाटतं की सुप्रिया सुळे ह्या खासदार.
हा, प्राथमिक शाळा आमची चांगली सुधारलेली आहे, त्याचा निधी केलेला आहे.
बर.
आमच्या गावचे हेमंत कुमार माहूरकर त्यांनी त्यांच्या माध्यमातून खूप काही निधी आणलेला आहे.
हा. बर.
त्याच्यामुळे काय त्यां आम्हाला त्यांच्या मागं जाणंच भाग आहे.
प्रचाराची रणधुमाळी चालली आता, अं, सात तारखेला मतदान करणार आहात.
हम्म.
काय वाटतं कोण व्हावं बारामती लोकसभा मतदारसंघाचा भावी खासदार, सुप्रिया सुळे की सुनेत्रा पवार?
सुप्रिया सुप्रिया सुळे, सुप्रिया सुळे.
सु सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार का नाही?
आता कसं आहे, तुम्ही आज तर ह्या छोकऱ्याला समजा कंपनीत लागायचंय कामाला, तुम्ही काय म्हणता अनुभव पाहिजे त्याला, मग ह्यात अनुभवी कोण आहे?
हम्म. बर बर.
मग अनुभवी माणूसच देणार ना.
हम्म.
जनावर एखादा आजारी पडलं तर त्याला कोण माणूस बोलवतो? नवीन डॉक्टर बोलवतो का?
हम्म.
त्याला अनुभवीच माणूस पाहिजे ना. तिथे काम केलं तिथे बोलता आलं पाहिजे.
हम्म.
तिथे नुसतं टेबलवर चिठ्ठी दिलेली वाचून जुळतं का ते? तिथं तसं चालणार आहे का?
टेबलवर चिठ्ठी दिलेली म्हणजे कसं काय?
नाही ना, भाषण करताना भाषण तुम्हाला वाचून करायला लागतंय भाषण सभेतनं वहिनीला, आणि मग ते तिथं काय बोलणार ते?
बर बर. कुणाला कुणाला? बर.
प्रश्न कसे मांडणार आमचे?
हम्म.
दिले चिठ्ठी न चिठ्ठी घेता बोललं पाहिजे ना. सगळ्या भाषेवर प्रभुत्व पाहिजे. तुम्हाला मराठीत नीट दिलेलं वाचता येणार तिथं. हम्म, अडकळत अडकळत सगळं.
आता एक संधी दिली तर काय, आता दहा समजा अजित पवार म्हणतात की एक संधी देऊन बघा.
नाही ना, पण नाही नाही संधी द्यायला पण तुम्ही नवीनला घेतच नाही ना तुम्ही.
बरोबर, अनुभव आहे म्हणून तुम्हाला वाटतं की सुप्रिया सुळे.
अनुभव तर पाहिजेच नाही कुठल्या कामात. हो, अनुभव आणि काम पाहिजे ना, नुसतं अनुभव तर
बर, काय काय कशा पद्धतीने कामं झालेली आहेत आता?
नाही ना, सगळीच कामं चांगली. आता यांनी सांगितलं ना जगतापांनी, त्याप्रमाणे सगळीकडे आमची तिथंच प्रॉपर परिंचे
हं. तुमचं गाव कुठलं? परिंच. मग परिंच्यामध्ये कसं काय काय कशी काय कामं झाली काय?
परिंचे आहे ना आमचे ते पुष् अध्यक्ष आहे, तालुका अध्यक्ष युवकचा, त्याच्या मार्फत चांगली कामं चालू पुष्कराज भाई याच्या मार्फत.
हं. बर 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 बर. एकंदरीत चांगल्या पद्धतीने काम.
हा चांगलं.
तुम्हाला वाटतंय भावी खासदार सुप्रिया सुळे व्हावे?
हा, सुप्रिया सुळे स्वागत.
धन्यवाद.
धन्यवाद.
वाटतंय कसं काय आता अं, सात तारखेला मतदान होणार आहे, काय वाटतं कोण होईल खासदार, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
काय सांगता येईल कोणाचा आता भरवसा नाही, गॅरंटी नाही कोणाची.
तुमचा अंदाज काय आहे? तुमचा अंदाज काय? बरं, तुम्हाला काय वाटतं कुणी व्हावं, कोण व्हावं खासदार, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
मला वाटतंय मग सुप्रिया व्हावं.
का बरं सुप्रिया सुळे का बरं असं?
काय काम केले त्यांनी आपली बरीचशी, त्यामुळे वाटतंय.
बर, वाटतंय.
बाकीचं काय, काम करेल त्याच्या मागच जाणार ना आपण.
बर बर बर. हम्म.
हो, जे काम करते त्या मागच जायचं.
हा.
काय वाटतं तुम्हाला खासदार कोण होईल, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
त्याचे काय त्यातला अभ्यास नाही आम्हाला.
हो, मतदान करणार आहे की नाही सात तारखेला?
हा, मतदान होतं आमचं, पण काय त्यातलं कळत नाही नाही.
बर, कळतच नाही. बर बर बर, ठीक, धन्यवाद.
आणि मतदान करायचं एवढंच माहिती.
कोणतं काका? परिंच वीर.
काय आता लोकसभेचा प्रचार चाललाय, सात तारखेला मतदान आहे, काय वाटतं कोण होईल खासदार, सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार?
हो, चाललाय. हो, सुप्रिया सुळे होत्या.
मग का कशावरून वाटतंय बरं, का वाटतं?
त्यांची कामं चांगली आहेत आणि अं, राजकीय पक्ष तो चांगला आहे, म्हणजे शेतकऱ्यांसाठी फायदेशीर पक्ष आहे तो.
बर, आता पक्ष आत्ताच तयार झाला, तो आधीचा पक्ष.
आधीचाच होता, पण ती काम शेतकऱ्यांचं ती सगळं ऐकतात, विधानसभेत त्यांचं मुद्दे बिद्द मांडतात, शेतकऱ्यांसाठी त्यांची तळमळ आहे.
हा, बर बर बर, हा हा.
तसे भाजपचे आहे जे मला सांगा आता कांद्याचा रेट काय झाला, टमाटर दोनशे रुपये विकतोय.
काय काय रेट चाललाय हो कांद्याचा आता?
अहो कांद्याचा काय आता दहा रुपये नऊ रुपये विकतोय.
मग काय किती अपेक्षित, म्हणजे आता कसं काय म्हणजे?
अहो कांदा कमीत कमी तीस रुपयांनी शेतकऱ्याचा गेला पाहिजे.
बरोबर आहे.
हा
कशामुळे कमी झालाय वाटतंय, काय वाटतंय?
काय नाही, सरकारच्याच हातात आहे, निर्यातच बंद आहे ना, निर्यात बंद.
बर बर, निर्यात चालू असते तर आला असता रेट.
हा रेट आला असता.
टोमॅटोचा काय रेट चाललाय आता?
टमाट्यात चाललाय आता दोनशे रुपये,
बर, किती अपेक्षा म्हणजे खर्च जाऊन जर दोन पैसे हातात राहणार असतील तर?
कमीत कमी पाचशे पाचशे रुपये तरी कमीत कमी टमाट्याला रेट पाहिजे, त्याच्या पुढे रेटच गेला नाही पाहिजे.
बर बर बर,
जी गेल्या वर्षी तीन हजार रुपये रेट होता, चार हजार रुपये रेट होता, तेव्हा गव्हर्नमेंटने ना कमीत कमी पाचशे रुपयाचा तरी विचार.
म्हणजे आता डायरेक्ट तीनशे रुपये कमी झालाय कॅरेट मागे.
हो कमी झालाय.
मग आता सगळं खर्चाच बजेटच हुकलं असेल सगळं.
आता खर्च खर्चच निघत नाही, खर्चच निघत नाही, मजुराला द्यायला पैसे राहणार, मग शेतकऱ्यांनी काय करायचं?
बर बर, म्हणून वाटतंय तुम्हाला की अं, खासदार सुप्रिया सुळे व्हावे.
हा हा सुप्रिया सुळे पाहिजे.
गाव कुठलं?
कोपारड
कोपर्ड,
दोन.
लोणंदच्या पुढं. मग तुम्ही इकडे नाही येत आमच्या इकडे. गाव कुठलं?
आमचं त्याचा एकच मुद्दा आहे, मतदान
नाही नाही, पण मतदान वेगळं आहे ना, मतदार यादीत नाव वेगळे, ते वेगळे, तुम्ही वेगळे, मतदान वेगळं करणार, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे की सुप्रिया सुळेच होणार.
काय वाटतं खासदार कोण, सुप्रिया सुळे की सुनेत्रा? सुनेत्रा पवार का नाही बरं? सावध काय कारण काय?
नाही नाही, ज्यांचं सुप्रिया सुळेंचं कार्य चांगले शेतकऱ्यासाठी.
बर, मग सुनेत्रा पवारांना संधीच दिली नाही अजून, तर मग कसं काय म्हणायचं?
संधी नाही दिली आता ते ते आपल्याला नाही सांगता यायचं, पण पवारांचं कार्य चांगले, पवार साहेबांचं.
बर बर,
आणि पवार साहेबांच्या मागे पुणे जिल्ह्याचं कुत्रं का हलवणार नाही.
होय, बर बर बर.
हा
म्हणजे शरद पवारांवरती तुम्हाला अं, विश्वास आहे त्यांच्या कामावरती म्हणून.
हाय आहे ते शेतकऱ्यांचाच माणूस आहे, शेतकऱ्यांचा माणूस.
बर बर. आता भाजपतर्फे तर दर महिन्याला पैसे येतात पीएम किसानचे.
अहो ती ती कुणाच देतात, पदरच देतात का? जनतेचाच पैसा जनतेला देतात, देवाचाच देवाला वावळतात. ते असं का कुणी पदर कमवून आणून देते का?
बर,
हा, जनतेचाच पैसा जनतेला देते ती. अहो ते जीएसटी बीएसटी बसून ती बरोबर होती. आता खताचं पोत किती झाले या? दोन हजार रुपये देतात. आणि खताचं पोत आता किती झाले या?
किती होतं आधी?
अठराशे. हा, अहो हजारोच पोत ते आता परत एक जवळजवळ बावीसशे तेवीसशे रुपये गेले,
आधी किती होतं, आता किती झालं? बर, म्हणजे बाराशे तेराशे रुपये वाढलेच पोत्यामागे.
वाढलं. काय शेतकऱ्याला हे होतंय असं काय मिळतं ते शेतकऱ्याला?
दुधाला रेट नाही,
आणि दुधाला रेट नाही.
हा हा, बर.
दुधाला रेट नाही. दूध कमीत कमी तीस रुपयांनी तरी शेतकऱ्याचं गेलं पाहिजे.
आता काय रे, आता काय दराने जातोय?
अहो आता काय पंचवीस रुपये रेट आहे, काहीच राहत नाही हातात, फक्त शेण राहते शेतकऱ्याच्या हातात, काहीच राहत नाही.
बर बर, म्हणजे पाच रुपये लिटर मागे दर कमी झाला.
हा कमी झालं,
म्हणजे तुमची अपेक्षा आहे की तीस तीस रुपये लिटर तरी व्हायला.
तीस तीस रुपये तरी असावं कमीत कमी रेट, तेव्हा काहीतरी शेतकऱ्याला पैसे मिळतील, पडथळ मिळेल.
बर बर बर.
जर पंचवीस रुपयांनी दूध गेलं तर काय प- परवडत नाही शेतकऱ्याला.
हम्म, हम्म.
नुसतं शेण काढायचं तेवढंच राहते यार, बाकी काहीच त्याच्या हातात राहत नाही.
बर बर बर.
आणि मध्ये म्हणले दुधाचा रेट वाढवू, त्याचं ते अनुदान लोकांनी पैसे खर्च केलं, कुठं झेरॉक्स काढ, कुठं का, काहीच दिलं नाही त्यांनी.
हम्म. कागद गोळा केली,
सगळी कागद गोळा केली आणि त्यांनी डबड्यात दिली टाकून, काय झालं नाही.
आलं काहीच नाही.
अजून कुठल्या शेतकऱ्याला दुसरा मिळाला दुधाचा पैसे, असं मिळलंच नाही पैसे.
बर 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 बर.
म्हणजे सरकार करतंय काय?
हम्म. एकंदरीत सरकारवर नाराज आहे तुम्ही?
हा, सरकारवर नाराज आहे, बाकी काय नाही.
बर बर
जी सरकार चांगलं शेतकऱ्याला सांभाळेल त्याच्या पाठीमागे आपण जाणार. शेतकऱ्याला सांभाळणार सरकार पाहिजे.
बर बर.
शेतकऱ्याला जर सांभाळलं सांभाळणार सरकार जर असेल तर शंभर टक्के सत्तेवरती राहणार.
हा, हा.
जर शेतकऱ्याला त्या सरकारने सांभाळलं नाही तर शेतकरी बी नाराज आणि सगळीच नाराज होणार.
बर बर. चालेल. धन्यवाद, Thank you.
धन्यवाद.
प्रचार चालू आहे आता लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा, सात तारखेला मतदान करणार आहात. काय वाटतं कोण होईल खासदार, सुप्रिया सुळे की सुनेत्रा पवार?
हे बघा, आता पहिल्यापासून तर इकडे पवार साहेबांना मानणारे भरपूर जनता आहे. कारण का पहिल्यापासून पवार साहेब केंद्रात कृषी मंत्री होते, त्यावेळेला पण पवार साहेबांनी बरेच आमच्या इकडची म्हणजे या मतदारसंघामध्ये बरेच पहिल्यापासून कामं केलेली आहेत.
हो.
आणि आत्ता प्रॉब्लेम असा झालाय, अजितदादा तिकडे गेल्यामुळं सत्ता त्यांच्या हातात आहे.
बर
तालुक्याचा जर विकास करायचा म्हणलं तर आता आम्हाला सामान्य लोकांना असा प्रश्न निर्माण झालाय की मतदान करायचं कुणाला.
बर.
इकडे पवार साहेब पण आपले आहेत, आणि जर तालुक्याचा विकास करायचा असेल तर विकासालाच मतदान झालं पाहिजे.
हम्म.
त्याच्यामुळं हा मोठा समज मनस्थितीमध्ये सामान्य लोक आम्ही मतदार आहे.
म्हणजे द्विधा मनस्थितीमध्ये मतदार आहेत. बर बर.
आता जर आप- सुप्रियाताईंना मतदान करायचं तर तालुक्याचा विकास होतोय का नाही हा मोठा प्रश्न निर्माण आहे. आणि आता या दोन तीन प्रकारचा आता आमचे शिवतारे बापू आहेत, आणि जर पुरंदरचा खरा विकास केला असेल आतापर्यंत तर पाठीमागच्या दहा वर्षाच्या काळात शिवतारे बापूंनीच केलेला आहे.
म्हणून पण आता स- मान्य तुम्ही म्हणताय ते, परत सुप्रिया सुळे तुमच्या मनातले खासदार, अं, विजय शिवतारे हे अं, सुनेत्रा पवारांच्या बाजूने, म्हणजे सगळं एकंदरीत सगळं क- सगळंच कन्फ्युजन झालंय म्हणायचं.
हा हा हो. कन्फ्युजन झालं असं की आता जर गव्हर्नमेंट चेंज झालं तर ठीक आहे, नाही झालं तर हे लागलं तर पुरंदर हाय असाच परत पाठीमागं पाठीमागं पडत जाणार आहे.
हा. हम्म. बरोबर.
म्हणून आता थोडस जरा अजून विचार
पण तरी तुम्हाला वाटतंय मनातून की अं, सुप्रिया सुळे व्हावेत असं वाटतंय?
असं वाटतंय, पण तालुक्याचा विकास होणं पण गरजेचं आहे.
बरोबर, म्हणजे तो पण मुद्दा आहे की तुम्हाला असंही वाटतंय की बरोबर.
महत्वाचा मुद्दा तो की हा तालुका आहे ना आमचा एवढा मागास आहे, पण आता आमच्या आशा होत्या आमचे शिवतारे बापू आहेत आणि पुरंदरचा विकास करायचा म्हटलं तर शिवतारे बापूच करू शकतात, हे पण तेवढंच नक्की.
हम्म. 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 हो.
म्हणून बराच मतदार आहे शिवतारे बापूंच्या पाठीमागे, जे बापू म्हणतील त्या पद्धतीने होऊन जाईल.
बर बर.
हा.
नमस्ते. काय आता वातावरण काय आहे? अं, म्हणजे सुप्रिया सुळे की सुनेत्रा पवार?
वातावरण अं, बऱ्यापैकी सुनेत्रा पवार.
का बरं सुनेत्रा पवार का सुप्रिया सुळे का?
अं, दहा वर्ष सुप्रिया सुळे खासदार आहेत पुरंदर अं, बारामती मतदारसंघाच्या, पण त्यांचं एक पण काम नाही की पुरंदर त्यांनी अजून दहा वर्षात काही दिलं नाही.
बर.
आणि दादा अजित पवारने आम्हाला सात कोटी शब्द दिलाय की आम्ही गुंतवणूक विमानतळ आणि राष्ट्रीय बाजाराला मदत करू.
बर.
त्यामुळे दहा वर्षांनी फसवलंय. त्याविषयी अजून एक चान्स सुनेत्रा पवार द्यायला हरकत नाही.
बर.
त्यामुळे यावेळी घड्याळच नक्की कन्फर्म.
धन्यवाद.
धन्यवाद.